खालापूर तालुक्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. युवा सेना रायगडचे समन्वयक प्रशांत खांडेकर आणि जामरुंग येथील सरपंच शिल्पा खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात पार पडला. जामरुंग, नावंढे, खरवई आणि परिसरातील अनेक गावांमध्ये पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी यावेळी भगवा पक्ष स्वीकारला. या प्रवेशामुळे खालापूर तालुक्यातील ठाकरे गटाच्या संघटनेला मोठा धक्का बसल्याची चर्चा सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. कार्यक्रमात आमदार थोरवे यांनी कार्यकर्त्यांचं स्वागत करताना सांगितलं की शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं नवा जुना असा भेदभाव नाही, प्रत्येकाच्या मेहनतीचा सन्मान केला जातो असं ते म्हणाले. यावेळी रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख विजय पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे, तालुका प्रमुख संदेश पाटील तसंच विविध पदाधिकारी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत खालापूर तालुक्यातील या मोठ्या पक्षप्रवेशानंतर स्थानिक राजकारणात नवं समीकरण तयार होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. Maharashtra News 24 साठी वृषभ लोकरे, कर्जत.